जिनके किरदार पे शैतान भी शर्मिंदा है, वो वादा करते हैं हमें इंसाफ दिलाने का. अंबानींच्या वनताराची टीम नांदणी मठात आली खरी, पण पुढं काय? पैसा आणि सत्ताधाऱ्यांना हाताशी धरत हा जो खेळ सुरू आहे त्यावर अभिनेते Kiran Mane यांनी भाष्य केलंय. आपण खरंच किती मूर्ख आहोत असं कधी कधी आपल्यालाच वाटावं. काय म्हणाले ते पाहूया. आपलं कसं आहे माहिती आहे का भावांनो, आपण लगेच विसरून जातो. काल काही थापाड्यांनी आपल्याला गंडवलं की महादेवी परत येणार, लगेच आपण भुललो. आता ते मीडियालाही हाताशी धरून महादेवी परत येणार अशा बातम्या चालवतील. नंतर आपण महादेवीला विसरून जाणार आणि आपण हेही विसरून जाणार की आपण येड्यात निघालो आहोत. पण हत्तींचं असं नसतं गड्यावर. हत्तींची स्मरणशक्ती लय खतरनाक. दहा वीस वर्षांनंतरही ते खूप काही लक्षात ठेवू शकतात. कितीही वर्ष लांब राहिले तरी हत्ती आपल्या कळपातले सदस्य, आपल्याला जीव लावणारी माणसं, अनेक घटना, आवडती ठिकाणं हत्ती कधीही विसरत नाही. अगदी शास्त्रशुद्ध संशोधनानंतर सांगायचं तर हत्ती वीस ते तीस वर्षांनंतर भेटल्यानंतरही आपल्या तीस सोबत्यांना ओळखू शकतात. त्यामुळं माधुरी वनतारामध्ये गेली आणि चार दिवसांत नांदणी गाव, तिची माणसं आणि ठिकाणं सगळं सगळं विसरून गेली असं होणार नाही, शक्यच नाही. लगेच महिन्या दोन महिन्यांत वनतारा हेच आपलं घर असं समजून ती राहू शकत नाही. गाव सोडताना त्या मुक्या प्राण्याला जीव घेण्या यातना होत होत्या. तिला सगळं कळत होतं. तिच्या डोळ्यांतून येणारे अश्रू हे सांगतही होते. नांदणीतून निघायच्या दिवशी तिनं अन्नाचा घासही खाल्ला नाही. निघताना मठाच्या महाराजांनी तिला पेरू दिला, तो तिनं सोंडेत घेतला आणि तसाच खाली ठेवून दिला. आज वनतारामध्ये तिची मनस्थिती किती भयानक असेल याची आपण किमान एक कल्पना करू शकतो. आपण किमान निषेध, आंदोलन, मोर्चा हे तरी करू शकतोय. सोशल मीडियावर येऊन व्यक्त होऊ शकतोय, भांडू शकतोय. ते मुक जनावर काय करणार हो? त्याला जे वाटतंय ते ते बोलूही शकत नाही. नोटबंदीपासून पुलवामापर्यंत आणि किसान आंदोलनापासून पहलगामपर्यंत आपल्या कमजोर स्मरणशक्तीचा फायदा घेऊन जसं आपल्याला वेळोवेळी खुड्यात काढलं जातं, तसंच आता जनावरांच्या बोलू न शकण्याचा वापर करून सुद्धा घाणेरडा खेळ खेळला जातोय. हे नराधम काहीही मनमानी करतील, माणसं मारतील, जंगल कापून काढतील, जनावरांचा बाजार मांडतील. आपण कायदेशीर बाबींची पूर्तता झाल्यावर न्याय मिळायची वाट पाहत बसूया. जिनके किरदार पे शैतान भी शर्मिंदा हो, वो वादा करते हैं हमें इंसाफ दिलाने का. Kiran Mane. Kiran Mane यांनी हे पोस्ट लिहून जसं या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, तसंच आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांनाही आपण किती येडे आहोत.
आपण सहन करतो, आपण येडे स्वतःला बनवतो, ते आपल्याला येडे नाहीत बनवत, याची जाणीव आपल्याला करून दिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.